पुसद नगर परिषदेतील बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर दुबेवार यांच्यावर नगर परिषदेच्या कार्यालयातून 20 ते 25 हजार रुपये किमतीच्या मालमत्ता चोरून नेल्याचा आरोप करण्यात आलाय. नगरपालिकेचे बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर डुबेवार यांनी मालवाहू वाहन क्रमांक MH 29 AN 0014चा चालक आणि मालक तसेच त्याच्यासोबतचे 4 इसमांनी संगनमत करून गिरीश दुबेवार यांच्या योजनेनुसार नगर परिषद पुसदच्या कार्यालयातून अंदाजे 20 ते 25 हजार रुपये किमतीची मौल्यवान मालमत्ता चोरी केल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद मारुती किसनराव भस्मे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात अर्ज केलाय. नगर परिषद पुसदच्या कार्यालयातील CCTV मध्ये ही सर्व घटना कैद झाली आहे. Dnyaneshwar Metkar, 3D news, Yavatmal.